हो सरा माग स्टेजच्या समोरचे सगळे बाहेर निघा, चला. हो चला. सेमी क्रमांक 1 सुटला. अतिशय सुंदर अशी लढत या ठिकाणी चालू झाली. अतिशय सुंदर अशा चारीच्या चारी गाड्या पळत आहेत. वा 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 वा.
चार गाड्या
चार गाड्यांच्या रणसंग्राम चालू झाला.
कोण कुणाला कमी नाही, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे.
कोण कुणाला कमी नाही.
शेवटच्या क्षणाला
क्षणापर्यंत हा हा निर्वाद वर्चस्व 4 नंबर तासाचा.
सुंदर अशा चार गाड्यांमध्ये लढत झाली. जरा स्टेज रिकामा करता का हो, मेहरबानी करा. कशाला एवढी गर्दी केली? आता प्रमुख पाहुणे स्टेजवर येणार आहे, जरा सहकार्य करा. पंच निकाल द्या. सेमीफायनल क्रमांक 1 चा निकाल. तास क्रमांक 4 वर पळालेली गाडी कालीश्री कालकाई प्रसन्न अरुण जाधव विनायक जाधव कात्रोली या गाडीचा प्रथम क्रमांक आली. गाडी फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली, बुलेट आणि सोन्याची गाडी, सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र. वा वा.